नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHIच्या पुनीत बालन प्रस्तुत गणेशोत्सवाच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि पुण्याचा गणेशोत्सव हा महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी एक मोठा आकर्षणाचा विषय पाहायला मिळतो. मोठं साता समुद्रापार पुण्याच्या गणेशोत्सवाची ख्याती जी आहे ती पसरलेली आहे आणि याच गणेशोत्सवाच्या अनुषंगाने आज आपण गप्पा मारणार आहोत ते पुण्याचं ग्रामदैवत असणारा आणि पुण्यातील मानाचा पहिला गणपती असणारा श्रीमंत कसबा गणपती मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत शेटे यांच्याशी. सर, तुमचं स्वागत आहे TOP NEWS MARATHIमध्ये. गणेशोत्सवाची धामधूम सुरू झालेली आहे आणि कसबा गणपतीला एक वारसा मोठा असल्याचं पाहायला मिळतं पुण्याचं ग्रामदैवत असल्यामुळे. तर मंडळाची कशी तयारी सुरू आहे?
सर्वप्रथम मंगलमूर्ती मोरया. हा गणेशोत्सव अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेला आहे. पारंपरिक गणेशोत्सव साजरा करताना त्याच्या काही ज्या रचना आहेत त्याची आमची लगबग सार चालूच आहे आणि एकशे बत्तीसावं वर्ष हे गणेशोत्सवाचं साजरं होत आहे. तर वेगवेगळ्या पद्धतीच्या तयाऱ्या या सगळ्याच मंडळांच्या सुरू आहेत.
कसबा गणपती म्हटलं की शिस्त असं साधारणतः एक समीकरण पाहायला मिळतं. तर मंडळाच्या वतीनं यंदा नाविन्यपूर्ण असं काही विशेष पाहायला मिळणार आहे?
सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर गणेशोत्सव साजरा करताना गणेशोत्सवाचं जे मूळ उद्देश आहे की धर्माच्या छत्रछायेखाली लोकांचं संघटन आणि त्या संघटनातून प्रबोधन. ज्यावेळेला सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला त्यावेळेला आपण पारतंत्र्यात होतो आणि त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती. समाज जातीपातीमध्ये अडकला होता. त्या सगळ्या भिंती नष्ट होऊन सगळा समाज एकत्र आलेला होता. आज त्याच पद्धतीचं कार्य एकशे बत्तीस वर्ष अव्याहतपणे सुरू आहे. आम्ही सगळे एकत्र येतो. साधारण दोन महिने अगोदरपासून तयारीला सगळ्या सुरुवात होते. गणपतीच्या सजावटीपासून, मांडवाच्या रचनेपासून ते विसर्जनापर्यंतची सगळी जी तयारी आहेत याचा एक आम्ही सगळं आलेखन करतो. कारण श्री कसबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणजे शिस्त आणि परंपरा. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हे साजरं करताना प्रबोधनाचे पण कार्यक्रम आपण साजरे करतो. याचं वैशिष्ट्य म्हणजे आत्ताची जी पिढी आहे, आत्ता जो समाज आहे त्या मोबाईलच्या विळख्यामध्ये अडकलेला आहे. आपण जे काही इंटरनेटचं जग आहे त्या जगामध्ये आपण सगळेच व्यस्त झालेलो आहोत. तर त्याचा ॲडिक्शनपासनं, त्याच्या सवयीपासून सुटका कशी होईल त्यासाठी नाविन्यपूर्ण पद्धतीने आम्ही त्याचं प्रबोधन यावेळेला आम्ही करणार आहोत.
अ, कसबा गणपती म्हटलं की ती परंपरा, तो सगळा अ, पारंपरिक स्वरूप कुठेतरी पाहायला, म्हणजे उत्सवाचं बदलतं स्वरूप असतानाही कसबा गणपतीने ही परंपरा किंवा ते जे स्वरूप आहे गणेशोत्सवाचं हे कायम ठेवलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आत्तासुद्धा मंडळामध्ये चार पिढ्या काम करतायत. जो वारसा आम्हाला आमच्या जुन्या पिढीकडनं आला आणि त्यांना त्यांच्या जुन्या पिढीकडनं आला. आता पारंपरिक म्हणजे काय, तर ज्यावेळेला गणेशोत्सवाची सुरुवात झाली, श्रींचं आगमन किंवा विसर्जन हे पालखीतच होत असतं, तर तीच परंपरा आपल्याकडं ती कायम आहे. उत्सव मंडपामध्ये कधीच आमच्याकडं कर्णभेदी हे स्पीकर कधी लागलेच गेले नाही. आज तागायत उत्सवामध्ये धार्मिक संगीत खेरीज एकाही सिनेमाची गाणी आमच्याकडं वाजवलीच गेली नाही. ध्वनी प्रदूषण आम्हाला माहितीच नाही. लाऊडस्पीकरची जी डेफिनेशन आहे, लाऊड म्हणजे मोठा, स्पीक म्हणजे आवाज थोडा मोठा होणं, त्याच पद्धतीचं आपण रचना केलेली आहे. साधारण चाळीस वर्षापूर्वी मिरवणुकीमध्ये एक ऐतिहासिक निर्णय घेतला गेला की गुलाल आपण यावर्षीपासून आपण गुलाल वापरणार नाही. त्या निर्णयाने आता आपण बघतोय क्रांती झालेली आहे. बहुतांश मंडळ आता गुलाल उधळत नाहीत. त्यामुळे मिरवणुकीला एक शिस्त आली. कपडे चांगले घातले गेले, फेटे आले, सलवार झब्बे आले आणि महिलांचा सहभाग खूप पद्धतीने वाढला गेला मिरवणुकीमध्ये. तसाच आमच्या मंडळामध्ये सुद्धा महिलांचा सहभाग हा लक्षणीय आहे. मला वाटतं हे एकमेव आपलं असं मंडळ आहे की ज्याच्यात महिलांची सभासद म्हणून राखीव संख्या आम्ही ठेवली आहे. आमच्या घटनेमध्ये बदल करून महिलांसाठी आम्ही प्राधान्य दिलेले आहे आणि दोन महिला भगिनी आमच्या ज्या आहेत त्या विश्वस्त आहेत. पारंपरिक साजरा करताना समाजभान राखणं आणि समाज उपयोगी काम करण्यासाठी आम्ही दोन हजार पंधरा साली श्री साली श्री कसबा गणपती सामाजिक संस्थेची स्थापना केली. त्या संस्थेअंतर्गत हे बघा, गणेशोत्सव हा दहा दिवसाचा आहे, पण प्रबोधन हे तीनशे पासष्ट दिवसाचं आहे. समाजाला आवश्यक असणाऱ्या ज्या घटक आहेत किंवा जी गरज आहे ती गरज ओळखून चाळीस वर्षापूर्वी ज्या पद्धतीने मिरवणुकीमध्ये गणेशोत्सवाच्या रचनेमध्ये बदल केले गेले, त्याच पद्धतीने आपण सामाजिक कामाच्या दृष्टिकोनातनं आपण शैक्षणिक दत्तक योजना आपण सुरू केली. याला यालाही साधारण तीस वर्ष झाली असतील की जे गोरगरीब आहेत त्यांच्या मुलांचा वर्षभराचा शैक्षणिक खर्च, त्यांच्या वह्या, पुस्तकं, दप्तर, त्यांचे कपडे पासून सगळा हा मंडळ करतं. तर दोन हजार पंधरा साली ज्या वेळेला दुष्काळ आला तर त्यावेळेला खंडोबाची वाडी म्हणून नगर जिल्ह्यातलं पाथर्डी तालुक्यातलं एक छोटंसं गाव आम्ही दत्तक घेतलं. त्या गावात आम्ही एक लाख लिटर पाण्याची टाकी केली आणि त्यावेळेला आम्ही एक संकल्प घेतला होता, एक मूठ धान्य योजना, की गणपतीच्या दर्शनाला येत आहे ना तर एक मूठ धान्य घेऊन या. तेव्हा ते जे आहे धान्य ते आम्ही त्या वाडीमध्ये सगळ्यांना दिलं.
तिथं सुसज्ज व्यायामशाळा केली आहे. स्वच्छ पाणी पिण्याचं जसं आपण मिनरल वॉटरचा एक प्रकल्प तिथं आम्ही केलेला आहे. हे सगळं करताना धार्मिक जो आहे, हे बघा, आपण गणेश गणेशाला जास्ती आपण पूजतो. गणेशोत्सव हा लोकोत्सव झालेला आहे. कारण गणपतीची पार्थिव मूर्ती आणायची, त्याला प्राणप्रतिष्ठापना करायची, त्याच्यासमोर भजन, गायन, पारायण करायचं, अथर्वशीर्षाचं पठण करायचं, ब्रह्मणस्पती सूक्ताचं पठण करायचं, पंचोपचार षोडोपचार पूजा करायची, आरती, नैवेद्य. आणि हे आपल्या धार्मिक परंपरा आहे, ह्या पुढच्या पिढीकडं आपल्याला देता आल्या पाहिजेत. म्हणून एक छोटीशी संकल्प पाच मिनिटाची पूजा ही गेले पन्नास वर्ष आमच्याकडे अव्याहत चालू आहे. आम्ही मान्यवरांना, पुण्यातील विविध व्यक्तींना आम्ही बोलवतो, त्यांच्या हस्ते ती पूजा केली जाते. हा आहे धर्माचा भाग. पण हा करताना समाजाच्या प्रबोधनासाठी जे जे काही आवश्यक आहे, म्हणजे ज्या वर्षी आपल्याला कचरा वर्गीकरण होतं की ओला कचरा आणि सुका कचरा, तर त्याची मांडणी आम्ही देखाव्यामध्ये म्हणून केलेली होती की उत्सव मंडपामध्ये कचरा चक्क आणून ठेवला होता आम्ही, की हे वर्गीकरण किती महत्त्वाचं आहे आणि त्याचे फायदे काय आहेत. तसंच अदर पुनावालांनी ज्यावेळेला नवीन त्या गाड्या आणल्या क्लिनिंगच्या, तर त्या गाड्यांना आम्ही पालखीच्या बरोबर मान दिला होता. मिरवणुकीमध्ये त्या गाड्या आमच्याबरोबर अग्र अग्रभागी होत्या. कारण का, ते त्याची समाजाला गरज आहे. ई वेस्टचं आम्ही संकलन केलं आणि त्या संकलनातनं आलेला जो निधी आहे तो निधी आम्ही समाजकार्यासाठी वापरला होता. आत्तासुद्धा कर्वे स्त्री शिक्षण संस्थेतली युनिव्हर्सिटीमधली जी शाळा आहे त्यातल्या एकशे एकोणसत्तर विद्यार्थ्यांना दर आठवड्याला एक पाक्षिक दि मासिक दिलं जातं, सॉरी पाक्षिक आहे ते, आणि त्यातनं त्यांचं ई लर्निंग आणि त्याच्यासाठी आम्ही मदत करतो आहोत. यावर्षी आपण पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना दत्तक घेतलेलं आहे आणि त्या पद्धतीने सामाजिक कामाची सुरुवात तर झालेलीच आहे आणि त्याच्यातही वाढ करतोच आहोत आम्ही.
श्री कसबा गणपती मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत शेटे यांच्याशी सुरू असणारी ही चर्चा जी आहे ती अशीच सुरू राहणार आहे. तुर्तास वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना.
हम्म।
<laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Punit Balan प्रस्तुत गणेशोत्सव स्पेशल या TOP NEWS MARATHIच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आपल्या सोबत आहेत श्री कसबा गणपती मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत शेटे सर. सर, कसबा गणपती म्हटलं की पुण्याचा पहिला गणपती, पुणे शहराचं ग्रामदैवत आणि अशा प्रतिष्ठित आणि मा मानाच्या पहिल्या गणपतीचं अध्यक्षपद भूषवताना तुमच्या समोर नेमके काय आव्हानं असतात?
खरं तर सांगायला महत्त्वाची गोष्ट आहे की आमची रचनाच इतकी सुंदर आहे की कार्यकर्ते, कार्यकर्त्यातून सभासद, सभासदातून विश्वस्त आणि विश्वस्तांना प्रमुख म्हणून मला नेमलं गेलेलं आहे. त्यामुळं आमची एक भक्कम यंत्रणा आहे. त्यामुळं या यंत्रणेतनं काम करताना आव्हानं तर आहेत, पण ती आव्हानं सामाजिक आव्हानं आहेत. काय आहे, या उत्सवामध्ये पारंपरिक गणेशोत्सव साजरा करताना तो प्रबोधनात्मक कसा होईल, त्याचा समाज उपयोगी कसा बदल होईल, यासाठी तो गणेशोत्सव व्हायला पाहिजे. आत्ताचा गणेशोत्सव थोडासा वेगळ्या पद्धतीने चाललाय असं माझं मत आहे. की हे बघा, देखाव्यातनं सुद्धा प्रबोधन होतं, धार्मिक देखाव्यातनं मनशांती मिळते, परंतु उत्सव करताना आम्ही सगळे एकत्र येऊन, साधारण दोनशे जण आम्ही एकत्र येऊन हे सगळ्या रचना आणि जबाबदाऱ्या आम्ही स्वीकारत असतो. पण त्याचा इव्हेंट व्हायला वेळ लागणार नाही, कारण याच्यात लोकसहभाग आणखीन वाढला गेला पाहिजे. हे बघा, आत्ताचं खूप जीवन धकाधकीचं आहे. पूर्वीच्या काळी किंवा मला मला स्पेस आहे, मला वेळ देता येतो, पण आता जे हे सगळे I टीमधली मुलं आहेत त्यांना तेवढा वेळ देता येत नाही. अशा वेळेला तो वेळ काढून समाजासाठी एकत्र येणं, हे एकत्र आल्यानंतर त्याचा वैयक्तिक पण फायदा खूप होतो, पण त्याच्यातनं समय सूचकता मिळते आपल्याला. आपल्याला एखाद्या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवताना जे सगळं वेळापत्रक कसं नेमायचं ते कळतं. विविध घटकातल्या समाजाच्या वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांशी भेटीगाठी होतात. हे खूप त्याच्यातनं पॉझिटिव्हज आहेत. परंतु या उत्सवामध्ये आता काही जण म्हणतात ट्रॅफिकची समस्या आली, हे आले, हे समस्या ह्या येत असतात, परंतु एकत्रित समाज येणं आणि त्यातनं धार्मिकता जोप जोपासून समाज उपयोगी आपल्याला काय कामं करता येतील त्याचं भान ठेवणं हे जास्ती माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्यासाठी लोकसहभाग या गणेशोत्सवामध्ये वाढला गेला पाहिजे असं माझं मत आहे. आव्हान आता तेच आहे की मंडळांमध्ये लोकांची, कार्यकर्त्यांची संख्या वा कशी वाढेल त्या दृष्टिकोनातनं प्रयत्न करतोय. आम्ही सगळे एकत्र असतो.
वेगळी वेगळी आमची सगळी मंडळं मिळून आम्ही एकत्रित बसतो, आमचे विचारविनिमय होतात, आमच्या गप्पा होतात, काही गोष्टी ठरवल्या जातात आमच्या एकत्र सामुदायिकपणे आणि त्याचा खूप फायदा होतो. तो पुण्यालाही होतो, कारण हा नुसता पुण्याचा गणेशोत्सव नाही, हा महाराष्ट्राचा नाही, तर हा जगामध्ये पोचलेला गणेशोत्सव आहे. हा अजून दिमागदार, अजून नेटका, देखणा, आणखीन धार्मिक आणि प्रबोधनाचा कसा होईल त्यासाठी प्रयत्न करण्यासाठी निश्चितच खूप मोठी आव्हानं आहेत.
सर, गणेशोत्सव मंडळातून अनेक सेलिब्रिटी घडले, अनेक राजकारणी घडले. गणेशोत्सव मंडळामध्ये असं काय ट्रेनिंग दिलं जातं की कार्यकर्ते इतक्या मोठ्या पदावर जातात?
खरं तर सांगू का, गणपती हा चौसष्ट कलेचा अठरा विद्येचा दाता आहे.
दाता आहे.
आपण ज्यावेळेला गणेशोत्सवाच्या माध्यमातून काम करताना जे एक बळ आणि एक स्फूर्ती आणि एक चेतना मिळते, त्याच्यातनं अनेक कलाकार तर आहेत, अनेक राजकारणी आहेत.
आपण ज्यावेळेला गणेशोत्सवाच्या माध्यमातून काम करताना जी एक बळ आणि एक स्फूर्ती आणि एक चेतना मिळते, त्याच्यातनं अनेक कलाकार तर आहेत, अनेक राजकारणी आहेत.
आपले आत्ताचे केंद्रीय राज्यमंत्री माननीय मुरलीधर मोहोळ हे उत्तम उदाहरण आहे.
आपले आत्ताचे केंद्रीय राज्यमंत्री माननीय मुरलीधर मोहोळ हे उत्तम उदाहरण आहे.
तेही स्वतः जाहीर सांगतात की मी गणेशोत्सव कार्यकर्ता होतो.
तेही स्वतः जाहीर सांगतात की मी गणेशोत्सव कार्यकर्ता होतो.
त्यांच्या खूप आठवणी ते प्रत्येक वेळेला सांगत असतात.
त्यांच्या खूप आठवणी ते प्रत्येक वेळेला सांगत असतात.
काय होतं, यातनं एक सभाधीटपणा येतो.
काय होतं, यातनं एक सभाधीटपणा येतो.
वैयक्तिक जीवनामध्ये आज आम्ही आपल्याशी जो संवाद साधतोय ना, हे शक्य झालं नसतं.
वैयक्तिक जीवनामध्ये आज आम्ही आपल्याशी जो संवाद साधतोय ना, हे शक्य झालं नसतं.
कारण मी अत्यंत काम भरपूर करायचो, पण बोलायचं म्हणलं की मला भीती वाटायची.
कारण मी अत्यंत काम भरपूर करायचो, पण बोलायचं म्हणलं की मला भीती वाटायची.
आज ती भीती मेलेली आहे.
आज ती भीती मेलेली आहे.
कारण मी समाजाच्या वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांशी माझा संपर्क होतो आणि ते त्यांचा ॲक्सेस इझिली अवेलेबल होतो.
कारण मी समाजाच्या वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांशी माझा संपर्क होतो आणि ते त्यांचा ॲक्सेस इझिली अवेलेबल होतो.
ती जी स्फूर्ती, चेतना आणि माझं मंडळ कसं शिस्तप्रिय होईल आणि कसं आमचा देखावा बघायला लोकं येतील, एक ती जो एक विचार असतो तो विचाराने भारित होऊन सगळे पुण्यातले कार्यकर्ते काम करत असतात आणि एक नवीन ऊर्जा घेऊन आणि त्यातनं मिळणारा आत्मविश्वास घेऊनच ते घडत असतात.
ती जी स्फूर्ती, चेतना आणि माझं मंडळ कसं शिस्तप्रिय होईल आणि कसं आमचा देखावा बघायला लोक येतील, एक ती जो एक विचार असतो तो विचाराने भारित होऊन सगळे पुण्यातले कार्यकर्ते काम करत असतात आणि एक नवीन ऊर्जा घेऊन आणि त्यातनं मिळणारा आत्मविश्वास घेऊनच ते घडत.
सर, अध्यक्ष म्हणून तुमची अशी कोणती संस्मरणीय आठवण आहे का जी कायमस्वरूपी लक्षात राहिली आहे?
तशा आठवणी अनेक आहेत, कारण अध्यक्ष हे एक ठराविक पद आहे, पण कार्यकर्ता हे कायमस्वरूपीचं पद आहे.
ठराविक पद आहे, पण कार्यकर्ता हे कायमस्वरूपीचं पद आहे.
म्हणजे आम्ही सगळेच म्हणतो की आम्ही पहिले कार्यकर्ते आहोत.
म्हणजे आम्ही सगळेच म्हणतो की आम्ही पहिले कार्यकर्ते आहोत.
मी दोन आठवणी तुम्हाला सांगतो.
मी दोन आठवणी तुम्हाला सांगतो.
एक दोन हजार सहा साली श्री श्री रविशंकरजी जे आहेत, आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते, ते श्री कसबा गणपतीच्या प्राणप्रतिष्ठापनेला आले होते.
एक दोन हजार सहा साली श्री श्री रविशंकरजी जे आहेत, आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते, ते श्री कसबा गणपतीच्या प्राणप्रतिष्ठापनेला आले होते.
तर मी उत्सव मंडपात होतो, मी नुकताच अध्यक्ष झालो होतो आणि मी झाडून काढत होतो मांडव.
तर मी उत्सव मंडपात होतो, मी नुकताच अध्यक्ष झालो आणि मी झाडून काढत होतो मांडव.
तर काही पत्रकार आले, म्हणले मंडळाचे इथं कोण आहेत सभासद?
काही पत्रकार आले, म्हणले मंडळाचे इथं कोण आहेत सभासद?
म्हणलं मी आहे.
म्हणलं मी आहे.
म्हणे तुमचे पदाधिकारी विश्वस्त?
म्हणे तुमचे पदाधिकारी विश्वस्त?
म्हणलं मीच आहे.
म्हणलं मीच आहे.
अध्यक्ष? म्हणलं मीच आहे अध्यक्ष.
अध्यक्ष? म्हणलं मीच आहे अध्यक्ष.
तुम्हाला हवंय काय?
तुम्हाला हवंय काय
म्हणे हा अध्यक्ष झाडून मार झाडू काढतोय म्हणजे तो खरंच काम करणारा असेल. आणि एक वेगळी गप्पा आमच्या त्यावेळेला झाल्या.
असेल? आणि एक वेगळी गप्पा आमच्या त्यावेळेला झाल्या.
दोन हजार पंधरा साली ज्या वेळेला महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला होता, त्याला मी बाकीच्या आमच्या मंडळांशी चर्चा केली आणि मी एक निर्णय घेतला होता की यावर्षी श्रींच्या मूर्तीचं विसर्जन हे स्वच्छ पाण्याच्या हौदामध्ये करायचं.
दोन हजार पंधरा साली ज्यावेळेला महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला होता, त्यावेळेला मी बाकीच्या आमच्या मंडळांशी चर्चा केली आणि मी एक निर्णय घेतला होता की यावर्षी श्रींच्या मूर्तीचं विसर्जन हे स्वच्छ पाण्याच्या हौदामध्ये करायचं.
आता हा निर्णय आत्ता मला सांगताना खूप सोपं वाटतंय, पण त्यावेळेसचा हा खूप वेगळा निर्णय होता.
आता हा निर्णय आत्ता मला सांगताना खूप सोपं वाटतंय, पण त्यावेळेसचा हा खूप वेगळा निर्णय होता.
कारण अशा काही संघटना होत्या की त्यांचा या गोष्टीला पूर्णतः विरोध होता.
कारण अशा काही संघटना होत्या की त्यांचा या गोष्टीला पूर्णतः विरोध होता.
ते म्हणत होते नाही, धर्म आणि परंपरा आहे की पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये गणपतीचं विसर्जन व्हायला पाहिजे.
ते म्हणत होते नाही, धर्म आणि परंपरा आहे की पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये गणपतीचं विसर्जन व्हायला पाहिजे.
मी म्हणलं जर दुष्काळच आहे आणि तेवढ्यासाठी जर पाणी सोडायला लागत असेल तर आपण या वर्षीपुरता आपण हा निर्णय घेऊ, कारण कुठलाही धर्म हा मानवाच्या सोयीसाठी आहे आणि हिंदू सनातन संस्कृती, हिंदू सनातन धर्म तर निश्चितच आहे.
मी म्हणलं जर दुष्काळच आहे आणि तेवढ्यासाठी जर पाणी सोडायला लागत असेल तर आपण या वर्षीपुरता आपण हा निर्णय घेऊ. कारण कुठलाही धर्म हा मानवाच्या सोयीसाठी आहे आणि हिंदू सनातन संस्कृती, हिंदू सनातन धर्म तर निश्चितच आहे.
त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला. आपल्याला संकेतजी मी माहिती देतो की त्याच्या आधीच्या वर्षी साधारण बत्तीस हजार गणेश मूर्तींचं विसर्जन हे स्वच्छ पाण्याच्या हौदामध्ये झालं होतं.
साधारण बत्तीस हजार गणेश मूर्तींचं विसर्जन हे स्वच्छ पाण्याच्या हौदामध्ये झालं होतं.
आणि आम्ही आवाहन केलं, आम्ही उत्सव मंडपातनंच प्रेस कॉन्फरन्स घेतली, माझे सगळे मानाचे सगळे गणपती मंडळ होती
आणि आम्ही आवाहन केलं, आम्ही उत्सव मंडपातनंच प्रेस कॉन्फरन्स घेतली. माझे सगळे मानाचे सगळे गणपती मंडळ होती
आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही पुणेकरांना सातव्या दिवशी आवाहन, आठव्या दिवशी आवाहन केलं.
आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही पुणेकरांना सातव्या दिवशी आवाहन, आठव्या दिवशी आवाहन केलं.
तर त्या वर्षी गणपतींच्या मूर्तींचं विसर्जन दोन लाख ब्याण्णव हजार मूर्तींचं विसर्जन स्वच्छ पाण्याच्या हौदामध्ये झालं.
तर त्या वर्षी गणपतींच्या मूर्तींचं विसर्जन दोन लाख ब्याण्णव हजार मूर्तींचं विसर्जन स्वच्छ पाण्याच्या हौदामध्ये झालं.
त्याचा इतकी मोठी दखल घेतली गेली की त्यानंतर ती एक परंपराच चालू झाली की आता साधारणतः गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन हे स्वच्छ पाण्याच्या हौदामध्ये फक्त पुण्यामध्ये नव्हे, हे पुण्या पुण्यात पिकतं ते देशभर विकतं असं म्हणतात.
त्याचा इतकी मोठी दखल घेतली गेली की त्यानंतर ती एक परंपराच चालू झाली की आता साधारणतः गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन हे स्वच्छ पाण्याच्या हौदामध्ये फक्त पुण्यामध्ये नव्हे, हे पुण्यात पुण्यात पिकतं ते देशभर विकतं असं म्हणतात.
सगळ्या सण उत्सवामध्ये विसर्जनाचा जो
सगळ्या सण उत्सवामध्ये विसर्जनाचा जो धार्मिक विधी असेल तो स्वच्छ पाण्याच्या हौदामध्ये सुरू झाला.
धार्मिक विधी असेल तो स्वच्छ पाण्याच्या हौदामध्ये सुरू झाला. पण त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये काही संघटनेंनी खूप मोठा धार्मिक विरोध केला.
पण त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये काही संघटनेंनी खूप मोठा धार्मिक विरोध केला.
तर त्यांना उत्तर देतानाचे जी काही माझे प्रश्नोत्तर त्यांची होती त्या प्रश्नोत्तर मात्र माझ्या अजून चांगली लक्षात आहे.
तर त्यांना उत्तर देतानाचे जी काही माझे प्रश्नोत्तर त्यांची होती त्या प्रश्नोत्तर
गणेशोत्सवाचं बदलतं स्वरूप कुठेतरी पाहायला मिळतं. म्हणजे ते जो बीम आहे किंवा तो जो काही डोळ्यांना त्रास होणाऱ्या अशा लाईट्स आहेत, डीजेचा दणदणाट आहे, तर अशा पार्श्वभूमीवर काय आवाहन कराल मंडळांनाही आणि कार्यकर्त्यांनाही?
आम्ही सगळीच मंडळं नेहमीच या बाबतीत कार्यरत आहोत. हा उत्सव आहे गणपतीचा.
हा उत्सव आहे गणपतीचा.
गणपती हे आपलं आराध्य दैवत आहे.
गणपती हे आपलं आराध्य दैवत आहे.
आपण मिरवणुकीमध्ये काय मिरवायचं हे आपण मात्र ठरवण्याची आणि विचार करण्याची नक्कीच वेळ आली की गणपतीला मिरवताना आपण जी गाणी लावतो ती धार्मिक गाणी जर आपण लावली, मंगलमूर्तीच्या जयघोषामध्ये, ढोल ताशाच्या गजरामध्ये, सनई चौघड्याच्या सुस्वरामध्ये किंवा अतिशय पवित्र अशी गाण्यांच्या जयघोषामध्ये जर आपण गणपतीचं विसर्जन किंवा आगमन केलं, सुश्राव्य की ज्याचा कानाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने केलं, तर या सोहळ्याचा दिमाख आणखीनच वाढणार आहे.
आपण मिरवणुकीमध्ये काय मिरवायचं हे आपण मात्र ठरवण्याची आणि विचार करण्याची नक्कीच वेळ आली. गणपतीला मिरवताना आपण जी गाणी लावतो ती धार्मिक गाणी जर आपण लावली, मंगलमूर्तीच्या जयघोषामध्ये, ढोल ताशाच्या गजरामध्ये, सनई चौघड्याच्या सुस्वरामध्ये किंवा अतिशय पवित्र अशी गाण्यांच्या जयघोषामध्ये जर आपण गणपतीचं विसर्जन किंवा आगमन केलं, सुश्राव्य की ज्याचा कानाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने केलं, तर या सोहळ्याचा दिमाख आणखीनच वाढणार आहे.
त्यामुळं हे याचं भान मात्र प्रत्येकाने ठेवलं पाहिजे.
त्यामुळं हे याचं
खूप खूप धन्यवाद श्रीकांतजी की तुम्ही TOP NEWS MARATHIशी इतकं विस्ताराने बोललात आणि गणेशोत्सव मंडळाचे काम कसं चालतं हे देखील TOP NEWS MARATHIच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं. मनपूर्वक धन्यवाद.
Mangalmurti Morya.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, खास मुलाखतींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, खास मुलाखतींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या O T T प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.
आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या O T T प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. Bro, इसका ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.